ताज्या बातम्यांसाठी ABP Majhala subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महावितरणच्या उपकेंद्र सहाय्यक पदांच्या भरतीत ACBC अंतर्गत अर्ज दाखल करण्यास परवानगी नसल्यानं मराठा संघटना पुण्यात आक्रमक झालेल्या पाहायला मिळत आहेत. पुण्यातील रास्तापेठेत महावितरण कार्यालयासमोर या प्रकरणी आता आंदोलन करण्यात येत आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. निषेध असो, निषेध असो, मिळालाच पाहिजे. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही.
महावितरण उपकेंद्र सहाय्यक या पदाकरता 2014 साली आणि मे 2019 मध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. या दोन्ही भरती प्रक्रियांमध्ये पात्र ठरलेल्या मराठा तरुणांची निवड देखील करण्यात आली होती. मात्र सप्टेंबर 2020 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षणाला स्थगिती दिल्यानं या दोन्ही भरती प्रक्रियांमध्ये पात्र ठरलेल्या मराठा समाजातील तरुणांची महावितरणमध्ये नियुक्ती होऊ शकलेली नाहीये आणि यामुळेच आता मराठा संघटनांनी पवित्रा घेत हे आंदोलन पुकारलेलं आहे. पुण्यातल्या रास्तापेठेमध्ये हे आंदोलन होत आहे. ACBC वगळून महावितरणच्या उपकेंद्र सहाय्यक पदाची भरती केली जाते, याबद्दल मराठा तरुणांनी संताप व्यक्त केला आहे. या आंदोलनाचा आढावा घेतला आमचा प्रतिनिधी मंदार गोंजारी यांना, आपण पाहूया.
महावितरणकडून उपकेंद्र सहाय्यक या पदाकरता भरती प्रक्रिया राबवण्यात आली. मात्र या भरती प्रक्रियेमध्ये मराठा समाजातील तरुणांना डावललं जात असल्याचं कारण देत पुण्यातील या महावितरणच्या कार्यालयासमोर मराठा समाजातील संघटना आंदोलन करतायत. संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि काही विद्यार्थी देखील आहेत. तुम्ही अप्लाय केलेला होता,
2014ला मी अप्लाय केलेलं आहे. माझी फक्त नियुक्ती बाकी आहे साहेब. 2000 डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे झालं 2019मध्ये आणि आम्हाला नियुक्ती देतो म्हणून सांगितलं.
काय नक्की घडलं,
6 वाजता एक तास आधी थांबायला लावलं आणि नंतर जे थांबलो तर आता एक वर्ष झाले, अजूनपर्यंत नियुक्ती आम्हाला मिळाली नाही.
कारण काय आहे पण?
कारण त्यांनी सांगितलं की कोर्टामध्ये केस चालू आहे, कोर्टाने थांबायला लावलं. काही तसं शाश्वत कारण त्यांनी आम्हाला काही सांगितलं नाही. नंतर कळवतो म्हणले आणि आज तागायत आम्हाला कुठल्याही प्रकारचा निरोप नाही. आम्ही आशेवर बसलो आहे. 2014 ते आता 2020 चालू आहे साहेब. आमची आर्थिक परिस्थिती अडचणीची आहे.
अच्छा, तर हे 2014 पासून होतंय. म्हणजे 2014ला त्यावेळच्या सरकारने जे आरक्षण दिलेलं होतं, मला वाटतं आघाडी सरकार होतं, तर त्या आरक्षणाच्या आधारे तुम्ही या ठिकाणी अप्लाय केला. मात्र त्यानंतर निर्णय झाला नाही मधल्या जवळपास 6 ते 7 वर्षांमध्ये.
आता हे बघा, आजचं जे आंदोलन आहे हे तीव्र आंदोलन एवढ्यासाठी आहे की 2019 मध्ये जी जाहिरात काढली मे मध्ये, त्याची सगळी प्रक्रिया त्यांनी राबवली आणि 2020च्या जूनमध्ये सिलेक्ट लिस्ट जाहीर केली. आता सिलेक्ट लिस्ट जाहीर केल्यामध्ये SEBCचे जे आरक्षण आहे त्याच्यामधनं जे प्रवर्गामधनं जे मुलं पास झालेली आहेत, 285 मुलं आहेत, त्या मुलांना याच्यामध्ये आज काल आणि आज जे झालेले कागद पडताळणीची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये त्यांना समाविष्ट करायला पाहिजे होतं. परंतु जून 2020 मध्ये डिक्लेअर झालेली यादी सप्टेंबर 9च्या सर्वोच्च न्यायालयाच्या स्थगितीने थांबवली गेलेली आहे. हे आम्हाला अजिबात सरकारचं पटत नाहीये, कारण याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा काय दोष आहे? आणि
बरं, ही यादी थांबवली आहे कोणी?
ही राज्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री यांच्याशी सुद्धा काही शिष्टमंडळ आमचं भेटलं होतं. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की दीपावलीला तुमच्या विद्यार्थ्यांची दीपावली आम्ही गोड करू.
स्थगिती न्यायालयाने दिलेली आहे.
नाही, न्यायालयाचा आणि ह्या स्थगितीचा काही संबंध नाही. 2019च्या ह्या नियुक्त्या आहेत, ह्यांचं व्हेरिफिकेशन हे लॉकडाऊनच्या अगोदरच व्हायला पाहिजे होतं. लॉकडाऊनमुळे ते पुढं ढकललं आणि स्थगिती ही आत्ता 2 महिन्यापूर्वी आलेली आरक्षणची, पण ही प्रक्रिया 19मध्ये घडलेली. तोपर्यंत काही विद्यार्थी MPSCचे सिलेक्ट झालेले आहेत, त्यांची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली.
स्थगिती 2020 मध्ये जी दिली न्यायालयाने,
ही चुकीची स्थगिती ही मान्यच नाही, कारण 19ला एक्झाम झालेली.
नाही पण न्यायालयाने दिली स्थगिती आणि त्याच्या आधी ज्या प्रक्रिया सरकारने पार पाडायला पाहिजे होत्या त्या पार पाडल्या नाहीत, असं तुमचं म्हणणं आहे.
त्याच प्रक्रियात न्यायालयाची स्थगितीची तुम्ही वाट बघत होता का? कारण आता अशी परिस्थिती आहे की राज्य सरकार पूर्णपणे या स्थगितीची वाट बघत असल्यासारखं एक एक पोलीस भरती असेल, ही महावितरणचा विषय असेल, प्रवेश प्रक्रिया असेल, या MPSC असेल, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत एक 100% की मराठा समाजातील आमदार, नेते, मंत्री हे पूर्णपणे अकार्यक्षम आहेत. त्यांचं अजिबात समाजाकडे त्यांनी डोळ्यावर कातड ओढलंय आणि त्याचबरोबर इतर मंत्री आणि मराठा द्वेष्टे अधिकारी हे संपूर्ण येऊन काहीतरी कटकारस्थान करतायत का?
त्या पुण्यातल्या रास्तापेठेमध्ये मराठा संघटनांकडून हे आंदोलन केलं जातंय.